इंस्पेक्टर डिकोस्टा, सत्ताईस फरवरी के रोज ग्यारह बजकर बीस मिनट पर आपको खबर मिली कि रोहिरा फैक्ट्री के पुराने खंडर में आतंकवादियों ने बारह बच्चों को अपने कब्जे में कर लिया। आपने क्या किया? पुलिस ऑफिसर और क्या करेगा?
कुठं बसलं येऊन बघितलं का?
ठीक है, सामने और जीप में बैठने के बाद आपने।
इथं दळण दळलं.
नाही ना, परत टाइम बिल बदलून द्यायचं आपण. काय म्हणता का?
दाजींना लय दम टाकत होता रे सकाळी. हो
दाजी पोरं गेलं की मग हे करते, हिरवळ राहिलं इथं वेल्डिंग
काय करतय?
ही राहिलं ते राहिलं.
राहिलं तिथं राहिलं, तुला कळत नाही का? तू असंच का केलं, तसंच का केलं?
आणि कुठं वेल्डिंग मारत होतं का?
ती जेवत होत ना रात्री इष्टा होय.
हा
ती रवी नानाचं चॅपकटर तुटलेला ते.
बर, मग एखाद्याने मग इथं पण केलं असतं ना काम. काय झालं तसं काय असतं?
आ तसं असतं का?
घरचं काम स्वतःच काम आहे, म्हणजे दुसऱ्याचं काम कर, दुसऱ्याचं काम
सोया होणार संदीप म्हणा दुसऱ्या.
आता आता समजा दाजी नाही आणि आम्ही जिना बनवाय घेतला आणि दाजी आलं, जिना झाल्यावर मग तुला असा पुण्य करायला सांगितलेला, हे तर घ्यायचा होता का, तुला कळत नाही का?
करतो. हा
हा
तेच म्हणणार आहे आता, तेच म्हणणार आहे, तेच होणार शंभर टक्के,
आणि दाजीला लय कळतं आहे ना.
आणि तेच होणार आहे. मी माझ्या मी माझ्या पद्धत, माझं डोकं वेगळं, ह्याचं वेगळं, दाजीचं वेगळं.
शंभर टक्के.
आता आम्ही आमच्या डोक्याने जिना करणार आणि दाजी आलं गेलं की ते कालवा चालू करणार आणि ती पुन्हा मला सण होणार नाही.
हा दाजीला हा
मी सगळं गुंडाळणार आणि मी घरी जाणार. तुमचा तुम्ही दुसरा माणूस लावा नाही तर तिकडे काय करा, मला काय घेणं देणं नाही.
हा
तसं काही होणार नाही. दुसरा माणूस लावा म्हणू शकत नाही हो दाजींना. हो आजपर्यंत त्यांना कधीच माघारी बोलला नाही. ह्याला कधी फोन केला ना हायच असं झालं तसं झालं, ह्याला कधी म्हणलंच नाही.
मला काल फोन केला
नाही शिव
गुरुजींना विद्यार्थ्यातल्या चुका हे दिसत असतात.
शंभर टक्के
मग आता तुमचं तो विद्यार्थी म्हणले मी काय करू?
हा नाही, पण गुरुजीचं डोकं कसं शंभर पैकी शंभर चालणार.
एवढंच. हा हा एक
हा दाजींना सगळं वळवत लागतं. चहा मांडलाय संदीपला ह्यांना. अं, आव
आता दाजीचं बिल इथं आहे का घरी आहे?
काय
जीएसटीचं बिल काय आहे का घरी आहे? आपल्या दुकानावर
दाजीचं काय
जीएसटीचं बिल इथं आहे का दुकानावर?
कशाला लावायचं?
त्याची कॉलेज
दुकानात असतं, घ्या की दाजीकडून. जीएसटीची बिल दाजी कुणाला बी देते.
जीएसटी राजीला करावं लागते.
नाही जीएसटी देते की पुढची.
मला कॉलेजला द्यायचंय मला.
हा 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 चला चहा देते पोरांना.
हम्म
ये रिश्ता क्या कहलाता है.
अयो पडलं. आज आमचा बाल्या चॅन खारी खातोय दहा वाजता.
कधी काय म्हणली रात्री?
हा
अरे इतना भी सच नहीं बोलना था.
दवा बनवलाय काय? दवा बनवलाय?
ही मायासाठी थोडासा, एक जणा जरा कमीच आला. अहो परत भाऊ म्हणतो मला चहा दिला नाही. धर घ्या दोघाला एक एक.
हा बो रा- राम राम पाहुणे.
जास्त जास्त वाला तुम्हाला दोघाला आहे, मी मला थोडा घेतलाय.
लय चहा झाला.
नाही लय घ्या.
हा बोला की.
त्यामुळे झालंय का?
घरी या,
जाऊ.
घरी पोचलो.
घरी पोहोचलो.
हा
बरोबर आहे. काय ना ती याला जिन्याच्या प्लेटाखाली न्यायचे होते ना, घरी नेलती ती माघारी आणली होते.
तसं का मग केलता,
हा
तसं का मग केलता?
मोठ्या होत्या साहेब.
बर बर, मग जिना घेऊ का करायला?
हा
करायचं होते.
जिना करू का मग?
का पायऱ्या बिऱ्या बनवायचे, पायऱ्या बनवायच्या ना.
पायरी किती इंचाची बनवू?
टाकू शकतो ना तू.
नाही नाही, आधी आधी ती तिरकं सपोर्ट लावायला लागते, मग त्याच्या हिशोबा पायऱ्या बनवायला लागतात.
हा नाही नाही, अगोदर आता काय तुला काय करावं लागणार आहे, तिरकं सपोर्ट लावावा लागणार.
हा हा
तिरका तिकड डिग्री मारून काय करायचं, जमिनीवर ठेवायचं खाली आणि परत आधी काय करायचं, नुसतं थोडं वर उचलायचं, प्लेट खाली सरकवायची, उलटी मारायची.
बर बर
हा तिरकं डिग्री
चालतंय. हो चालतंय, या लवकर.
बिल बिल आहे का म्हणून
लवकर माझं काय काम आहे रे, उगाच नुसतं लंगड्याला बोलावते.
लंगड्याला बोलवते नाही पुन्हा म्हणसान संध्या इथं वेल्डिंग राहिलं, संध्या तिथं राहिलं.
अरे बाळा तू कडनी बघ की, कडनी कुठं खाल्लं राहिले वेल्डिंगला चायनाला जी आहे का नाही त्याची खालची बाजू नको माराय, वरनं रोड आहे त्याच्यामध्ये.
बर दाजी,
अहो तो म्हणत होता काय असेल ते आजच काम करून घ्या, उद्याच्याला मला बोलवायचं नाही.
हो ती अरे ती काम आहे तुझं, जिन्याचं काम आहे, अजून वरती कौलं कापायचे आहेत.
बर चालतंय.
बाकीचं कौलं बिवलं कापून माझं इथं रायकल लावून मी आलोच की तिकडं.
बर चालतंय, या.
तुला येत आहे तेवढं तर कर ना.
संध्याकाळपर्यंत या.
बर बर हा
हा
चालेल. ठेवू मग.
हा पण तिकडं ते सगळं आणून घ्यायचं, एक इंच द्यायचं बारकं.
बर.
केलं होतं मला.
होय
हम्म. आज
मार्केटच्या
जाऊन द्या त्यांचा त्यांचा आज मला फोन आत्ता फोन आलाय, काम बाकी होतं ना.
जेवढी बसन तेवढी टाका की त्यातमध्ये. ही मिरची पावडरची तयारी चालली आमची. एक गुणी कुटून टाकली या, दुसरी गुणी कुटायची आता न्यायची. मग ही ही घेऊन यायची मैत्रिणींनो आणि ते टाकून यायची. होय ना ना
हो, कमी दिसते.
ही हा ही मिक्स करा त्यातमध्ये.
एवढी करू का सगळी मग?
हम्म करा. हे अशी मिक्स करायची असते. ओके. आणि हो का हे बसलं इथे, हो का हे बसले तिथं. काय करायचं? आणि मग म्हणायचं तुझ्या तुझ्या नवऱ्याला सांग मी आजच्या दिवस येणार आहे, मी उद्याच येणार आहे.
काम चालू.
आणि माझ्या नवऱ्याला काय सांगू?
हा, सांग ना, लाईट गेली म्हणून सांग, आल्यापासून लाईट नाही.
हा कुठली वायर सोडवून ठेवली? हा कुठली वायर सोडवली तुम्ही दोघांनी? अशी येते ती चहा करायला लावते, ती दुपारचं म्हणते ती जेवाय करा, दूध ही खाते ती गाला आणि परत झोपते ती, ती उठतच नाही ती. मला वरनं म्हणते ती तुझ्या नवऱ्याला सांग आम्ही उद्या येणार नाही. असं काय नाही मैत्रिणींना, चेष्टा करते ह्यांची. नाही तर तुम्ही म्हणसाल का काका मागं लागली आमच्या भावांच्या. हे तेल का लावायचं? ठसका उधळत नाही मिरची बारीक करत असताना कांडपवरती कुटताना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचा कलर आहे ना तो अजून व्यवस्थित दिसतो. जी काय आहे ती रिअल. काय तुमच्यापासून चोरून ठेवायचंय, आम्ही काय ह्याच्यात कलर टाकतोय होय तवा चांगली मिरची टाकतोय. आणि आणि तेल बी बघा कसलं आहे, आपल्या किटलीत तसलं काय बी नसतं. बघू शकता ही घरातली किटली आहे, नाही तर बायांच्या किटल्यांना थर आलेला असतो.
सगळं वन्ना.
हे बघा जे आहे ते हाय रिअल. त्याला काय तवा बघते नाही आपापल्या किटल्या आता ज्यांच्या किटलीला थर आलाय त्या असतोच. चला नाणींचं खाऊन दे. ही तिकडं लसूण ठेवलाय अजून. माझा गॅस पार लाल झरत झाला असेल. इकडं लसूण एवढाच राहिलाय आता. सांडगं इकडं वाळाय घातलं इथं दिसतात का?
सांडगे मस्त म्हणा.
हो का चाललंय एक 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 एक. म्हणलं की उन्हा करायची आली कना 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 कना.
मला काय माहिती.
आता हो का जार पाण्याचा जार तिथं ठेवला. चहा पावडर नव्हती, चहा पावडर घेतली. इथं मिरची पावडरचं गटुडी दिसतंय का ती घेतलं. आता जाताना अजून जार घ्यायचा.
ही पार्सल घेतलं.
ही पार्सल घेतलं. मॅडम फोन करते त्या न्यायला ये. आपण म्हणलं का नाही कुठं आली गावात, यायचंय का नाही, यायचंय का नाही, मग आपण लगे यायचं.
अडचण त्यामध्ये गावातले खतरनाक रोड. आता आम्ही जार घेतो आणि घरी जातो.
तुला म्हणून
जिनन जावा, जिननवरती जावा.
जीना सिर्फ मेरे लिए.
हा,
दाखवशी नाही, चालेल.
जिननवर जावा मग कळेल.
दुबई खाली यायची ना
कस काय?
बघ की रस्त्याकडे तो आम्ही दो वातावरण बघत बसतो. दाजी दाजी आईस्क्रीम, दाजी अकरा वाजल्यापासून आईस्क्रीम घेऊन येतोय.
अहो, अकरा अकरा वाजल्यापासून थांबलोय आम्ही वाट बघत. अकरा वाजल्यापासून थांबलोय आईस्क्रीमची वाट बघत.
लवकर अकरा वाजता आला असतं तर कमी आणावं लागले असते.
अहो आईस्क्रीमवाला तिथं दादाशी थांबला होता आणि त्याला म्हणलं जाळच माहिती आहे का?
शेवटी आता
ते म्हणलं हाय माहिती. जातो म्हणलं कमान आहे कमान मारतय.
देवा देवा,
आणि त्याला म्हणलं जा पुढं. आणि त्याला पुढं ती म्हणलं ती गेला शिरसोपट.
मग असं असतं मग आता
किती ग?
पुढं गेली वा वा पुढं ते दिसाना दिसाना म्हणलं परत माघारी आलो.
पुन्हा पडलाय बाबा काय माहिती एवढा चिकट.
तुम्हीच तुम्हीच विचार करा ना, कोणावर पडलं असत्या ना.
काय
हा हं?
लई चिकट बाय.
पडायचं काय तवा पुन्हा?
अहो ती एकटंच चिकट नाही तर तर आखी तुम्हाला सांगते, आमच्या आख्या घरातली सगळी चिकट आहेत.
तू काय मग तिथं झाली ना
नाही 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 नाही, जाधवाची म्हणलं मी, शिंद्याची नाहीत.
मग शिंद्याची आजोकड कशाला आले?
लग्न करून.
तिकडं जायचं त्यांनी दुसरीकडे बिगर चिकटा
आता चुकी झालेली, आता काय करणार आहे?
ऐक, हे कसं करतोय आता आईस्क्रीम खायची दाजी आणलेली आणि मग कामाला लागायचं.
आता दाजी आले, आईस्क्रीम खाऊ आणि फुल वेल्डिंग मारून घेऊ. दाजी तर काय
अहो आईस केक मी असं आमच्या इथं बड्डे होता वस्तीवरती, आणि आईस केक असाच कोणाच्या तरी घरी खाल्ला मी एक घास. आणि त्याच्यानंतर ना दिदीचा बड्डे होता, दिदी बारकी होती, आणि मग तेव्हा काय खायला मिळत नव्हतं काय. आणि मी ह्यांना म्हणलं केक आणा. आठ दिवस सांगत होते आपल्याला तसला केक आणायचा आहे बरं का, आईस केक आपल्याला तसला आणायचा आहे बरं का आईस केक. आणि शेवटी दाजींनी तुम्हाला सांगते नाहीच आणला आईस केक, तसलाच आणला का ते पाव घातल्याला.
आपण नाही मिळालं काय नाही मिळालं मी काय तयार करू?
अक्षरशः मी रडले आहो ते केक बघून. दिदीच्या बड्डेचं काय घेणं देणं नव्हतं, पण मला केक खायचा होता.
हो पण नाही मिळालं मी काय तयार करत बसू का? त्याला म्हणलं दी पण
आणि रडली. आणि दुसऱ्या दिवशी असा विचार केला की बारामतीला जायचं, गाडी नव्हती. अक्षरशः दिदीला घेतली इष्टीने, बारामतीला गेली आणि तिथंच केक घेतला आणि तिथंच खाऊन घरी आलो दोघे जण.
केक खायला.
याला माहित नाद
हा
नादच पुरा केला.
नाद म्हणायचं.
आणि त्याच्यावर गाडी घेतल्यावर बरेच दिवस तुम्हाला सांगते मी केक आणायची दोनशेचा, पण आम्ही तिघच खायचो,
हा माहिती आता ते
बर,
मी गणेश आणि दिदी. ह्यांना आम्ही दाखवत पण नव्हतो.
दाखवतच होता ना.
हा
ते दोन चार तास काय तुम्ही काढू नका काय तर दात पडत्या म्हाताऱ्या
दर्रा संदीप, मी जिन्यावनं चढती वर येते धरबेरा असं
जरा बाजूला
लागून लागून
हे असं नुसतं इथनं धरा की.
नाही नाही तिकडून धर.
नाही नाही इथनं धरलं तरी चालतंय. बसा बसा ना.
इकडून
थांब मला येऊ दे.
चालू ना कॅमेरा.
हा
चला सुकून आले.
वरचा पाईप बघा, वरचा पाईप बघा.
चला आता आता आईस्क्रीम
आईस्क्रीम खाल्ली आता आपापल्या गावाला लागा आता. नाही खालून खालच्या बाजूने यायला पाहिजे तुम्ही.
ह्याच्यातनं कसं
हा ओके.
<laughs>
तसं चढायचं
पण ती खाली सोडून तुला काय अवघड आहे ती मध्ये.
ह्याच्यातलं मुंडका का
नाही नाही, ते काढायचे साईडला ते.
क- साईडला काढून कसं
ओके, पोचली.
लका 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 लका, म्हणजे इथं वर येऊन आराम कराय भारी की माझं ऑफिस वर
मग ऑफिसवर <laughs> आता
खाली नको. नाही पण ही छान आहे बरं का.
वर फॅन वर फॅन लावायचे अजून.
वर नाही ना का गरम होत संदीप?
वर गरमच होणार नाही.
नाही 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 गरम नाही.
कौलात कवाच गरम होत नाही वर.
तुकडं संपवलं का बाबा?
कशाच?
तसंच होत.
ते एक इंचीच नाही तर
आईस्क्रीमचं तुकडं संपवलं का?
सगळं संपवलं, आईस्क्रीमचा तुकडा संपवलं, कांड्याच राहिले ते फक्त आता ते. त्याच काय काय आणलं
हे बघ, हे आणलंय परत फॅन लावायचं तिथं वर ऑफिस मध्ये, ऑफिस मध्ये फॅन लावायचं इकडे इकडे
इथं का?
वर वर घर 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 पंखा फिरणार
आता वर
हा.
नुसतं.
कुठं?
मसाला का मसाला गमेल्यात वतायचा आणि ती पंख चालू करायचं.
ठीक आहे, त्याला आणि त्याला लावायचं. हा, फॅन चालू करायचं, नुसती बिगरी करायची.
मस्त आहे बरं का.
हम्म. थांब बरं एक मिनिट बंद कर की आता वर केलं.
कसं वाटतंय मस्त हा
ठीक आहे, तिकडे कुठं चालू वरनं तू ही घासलं नाही मग आली ए ए यार काय आहे तुम्हाला कोणी आज सरळ काय कळते का?
खाली कोण बघायचं,
ती टूप कुठं लावली
कोण बघायचं बघितलं पाहिजे.
कोण बघायचं म्हणजे खर्च त्याला तेवढाच आहे ना.
लागलंच बघा झापायला, नुसतं यायचं साहेबावानी नुसतं झापायचं.
सरळ आपण सरळ लावाय खर्च तेवढाच आहे.
स्वतः या कुठं टाका हाणला नाही, गावात इल्डिंग करते पण घरचं नाही इल्डिंग.
ती वेगळं आहे.
आणि सारखं भावाला माझ्या डवचत राहायचं. त्याने सांगितलं येणारच नाही परत ना.
पुन्हा पुन्हा सांगते
ते काय माणसांना
आता माणसं काय करणार आहे सांग बरं. माणसांना बघा हे तुम्ही बघा हे
बरं.
काय माणसांना बघा
हे दाव भांडवल का बाबा हे सरळ
कुठलं?
काय करायचं रे ह्याच्यावर थांब जाऊ का ह्याच्यावर जाऊ का?
चुकीचं करायला तेवढाच खर्च आणि बरोबर करायला तेवढाच खर्च आहे.
या
पण दाजी तुम्ही आईस्क्रीम नाही आणली त्याच्यामुळे तसं झालं माहिती आहे का, ते वाळलं ते त्याच्यामुळं.
नाही त्याच्यावर नको बसू.
काय नाही, न- नका भिऊ न नका भिऊ नका भिऊ, नका भिऊ.
अय खालचा पाईपचा सपोर्ट आहे ना त्याच्यावर बसा.
मी देत नाही माझा भाऊ आहे.
कवाच मोडत नाही, कवाच
नाही नाही, पण तू भारी बसली आता.
दबून देते.
कवाच मोडत नाही, कवाच.
अरे काय मोड ना असं कुठं झाले
दाखवा तुम्ही किती नाचणार.
पाईप कुठं आहे याचा?
सगळीकडे पाय पाय तर त्याच्यावर ठेवले पुढे.
अगं, चटणी भरायची का म- हे धने पावडर वरली आणायची.
अं, मिरची पावडर थोडीशी भरा दोन चार किलो, अर्धा किलोचं दोन तीन आणि तीन लसण चटणी करायची.
बघ की उभं राहू नका नका
अहो
नका उभं राहा की. नाही काय तू उभा राहिला का बिनधास्त. किती आहे ते बघ जा.
वा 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 एकच नंबर.
आला महाराज.
महाराज
महाराज असं रांगत रांगत जातो का? सरळ उभा राहून जातो.
इथं हलतोय.
सरळ उभा राहा.
चांगला बिताड नाही, बिताड नाही सांगतोय काय, कॉलम सगळं बिताड वरपर्यंत घ्यायला लागणार चटणी कौलाला.
बेटा येतो.
ही मग
सगळं सामान दिसायला लागलं ना.
ही व्हायब्रेट करत नाही, तुझी नाही व्हायब्रेट करत. मी तर म्हणलं ही एक इंची तुला टाकतोय शिल्लक आहे पाहिलं
काय करायचं, हे टाकलं ते टाकलं.
नाही एक बाय
बर आता
खाली नको. नाही पण ही छान आहे बरं का.
वर फॅन वर फॅन लावायचे अजून.
वर नाही ना का गरम होत संदीप?
वर गरमच होणार नाही, कौलात कवाच गरम होत नाही वर.
नाही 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 गरम नाही.
तुकडं संपवलं का बाबा?
कशाच
तसंच होत.
ते एक इंचीच नाही तर
आईस्क्रीमचं तुकडं संपवलं का?
सगळं संपवलं, आईस्क्रीमचा तुकडा संपवलं, कांड्याच राहिले ते फक्त आता ते. त्याच काय काय आणलं?
हो का, हे आणलंय परत फॅन लावायचे तिथं वर ऑफिस मध्ये, ऑफिस मध्ये फॅन लावायचे इकडे इकडे
इथं का?
वर वर घर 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 पंखा फिरणार नुसतं.
आता वर कुठं?
मसाला का मसाला गमेल्यात वतायचा आणि ती पंख चालू करायचं.
ते काय त्याला आणि त्याला लावायचं. हा फॅन चालू करायचं, नुसती बिगरी करायची.
मस्त आहे बरं का. कसं वाटतंय मशीन सांग.
थांब बरं एक मिनिट बंद करते आता वर केलं.
हा
ओके.
हे अर्धा किलो आणि एक पावशेर झाली का?
हम्म हम्म हो, काटा लावते चार्जिंगला.
ही चार्जिंगला चार्जिंगला लावा लागेल.
तर मिरची पावडर आणली आहे, बघू शकता.
हम्म लसूण चटणी केलती.
संपली होती ती. मी दोन दिवस काही व्हिडिओ दाखवला नव्हता, कारण का आपल्याकडे मिरची पावडर शिल्लक नव्हती म्हणून.
हम्म.
मसाला आणला कुठून आणि मिरची पावडर राहिली होती. तर आता हा ह्यातला आज निम्म्याच्या पुढं सगळा जाईल, पण उद्या आम्ही मसाला परत कुटणार आहे, उद्याच्याला देणार आहे कुटायला, कारण का आज जवळजवळ तिशीक पत्ता आहेत मैत्रिणींना हे सगळे. आता हे काय कात्री बित्री सगळं घेतलंय, म्हणजे आता मी पॅकिंगलाच लागणार आहे. इथं ही लसणाची चटणी, हळद, लसणाची चटणी, धना पावडर दळली आहे पण गार व्हायला ठेवली वरती आहे. आता एवढी हा एवढी तर पॅकिंग करते राहिलेली, मग परत ना आता हे उद्याच्याला पॅकिंग करता येईल. नमस्कार सगळ्यांना. तर आता लाडू पॅकिंग करायचं चाललं ते इथं इथं बघू शकता. तुम्हाला वाटत असेल लाडू चिमत्यात म्हणजे घरी तुमच्या मिश्रण आल्यावरती. आता ही पॅकिंग कुणाचं केलं या, तर हो का ही प्रिया ताईंचं आहे. ताईसाहेब बघू शकता, ही तुमचं पॅकिंग आहे या. हे आता पॅकिंग करून द्यायचं आहे. असं नाही की आम्ही तुम्हाला बांधून देत नाही, बांधून देतो, पण घरी येस तोपर्यंत कुरिअरमध्ये ह्याच्यामध्ये ऊन जास्त, त्याच्यामुळे वितळतेत लाडू. आणि ह्याला तूप बघा किती आहे, दिसतंय का इथं घमेल्याला. तर हे असं आता इथं माझं चाललंय कुरिअर पॅकिंग करायचं. अजून एक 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 जसं मापन असं चाललंय. हळद पण संपली, एवढीच राहिली आहे. आता उद्याच्याला दळायची. तिथं दिसतंय का घमेलं गज भरलेलं. ताई लाडू कसला लागला व?
चांगलं झालं.
मस्त लागतंय का नाही?
हा, चांगलं चांगलं झालं.
म्हाताऱ्या माणसाने खायासारखा आहे. आणि ही आहे धना पावडर, बघू शकता हिरवीगार आहे एकदम. आता धना नवीन आलाय का नाही इंदोरी धना, त्या धन्यापासून बनवते आणि एकदम बारीक आहे, बघू शकता. भाजी एकदम मिळून येते. मसाले पॅकिंग करायचे चालले तिथं. मिरची पावडर जशी लागन तशी भरून चालली माझी. आता ऑर्डरीचं पॅकिंगचं काय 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 आहेत तेवढ्या. आणि हे आहे लसणाची चटणी. तर चला पुढं बघू. नाही फुटत.
मला शेतकऱ्यांनी जसा लसूण दिलाय मी तसा तुम्हाला मिक्स करून देते, बघू शकता. गावरान म्हणलं की बारक्या पण कुडे असतात होय संदीप, पण एकदम निबार आहे. मोठा काय गावरान एवढाच राहिलाय, संपला. ह्यातमध्ये लाडू इथं आणि ही एवढं राहिलंय अजून, पण आता ही उद्याच्याला. आणि शेंड्याला एक लाडू देते खायला, धर.
तिला एक दे.
नवाला एक देती, धर धर बाळा. बाळाने माझ्या सगळं काम केलं संदीपने माझ्या, आणि एवढं पार्सल तोच घेऊन जाणार आहे आता, बघू शकता.
प्रत्येकाचा फोटो पाठव ना तुला.
हा मॅडम पाठवते, नाही तर तू पाठव.
नाही, तू म्हणले की इमर्जन्सी फोटो पाठव.
बरं पाठव.
हा, तुला फोटो पाठवतो मग.
हां
नाही नाही
हं.
ओके, Bye bye.
काय काय झालं?
हा जा, जा. त्याला उशीर झाला.
आता तुम्ही सगळं गुंडाळून चाललाय, कवा यायचं परत?
चालतंय, आलो मग.
आता बांधकाम झाल्यास दाजी म्हणले बांधकाम झाल्यास
हा येतो येतो गाडीवर डायरेक्ट
नक्की म्हणलं
आता काम
अरे उद्या काम करायचं आहे ते तुला माहित नाही.
लूज नाही न्यायला पंधरा वीस मिनिट लागतील.
का पाहुणं
बांधकाम उद्याच होणार आहे.
प्लास्टर.
प्लास्टर काय सोबत बांधकाम झालं
ए दाजी नाही,
सिमेंट आहे का?
की डायरेक्ट
दाजीने आईस्क्रीम लय भारी आणली होती आका, एकच नंबर.
हा मग कवाच नाही विसरणार.
अजून सुद्धा तोंडात हे केलं नाही माहिती काय अजून हा करतो
का दाजी कुठं आणलेली आईस्क्रीम?
हा
आईस्क्रीम कुठं आणलेली?
शिंदे शिंदे मामाची आईस्क्रीम होती काय साधी साधी होती.
एकच नंबर. असले आईस्क्रीम कुठंच भेटले नाही खायला आम्हाला माहिती.
शिंदे मामाची आईस्क्रीम होती.
दादा म्हणे.
हे आज
हा हा पार्सल बी गेलं, ओके मध्ये काम झालं.
एका दगडात दोन पक्षी मेलं.
तुझं सगळं आयडिया, तुझ्या आयडिया आहे.
पॅकिंग करून हो का हाताला कसं झालंय, उष्णता एवढी भडकती ना, असं पॅकिंग भरून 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 बघा.
काय बघू
दुपार मला नुसतं ही लिहायला आणि पॅकिंग करायला जाते अख्खी.
आता काय करायचं, बिझनेस आहे आपला तुझा म्हणजे.
आता कॅम्प्युटर येणार आहे. टक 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 टक.
पायाची आग आग होती नुसती.
ए बाळा, मोबाईल आणि इकडे का.